महादेव पाटील. मी जो आज महात्मा फुलेंच्याबद्दल जो चित्रपट बघितला, त्याच्यामध्ये जे समाज प्रबोधन केलेलं आहे ते खूप छान पद्धतीने केलेलं आहे. पण खऱ्याच अर्थाने आज स्त्रिया ज्या आहेत की सावित्रीबाई फुलेंच्यामुळे आज शिक्षणाची दारे खुली झालेली आहेत. पण खूप छान होता चित्रपट आणि त्याच्यामध्ये जे जे कलाकार होते त्या कलाकारांनी जे महात्मा फुलेंच्याबद्दल जे कार्य आहे, त्यांचे सामाजिक कार्य असेल तर त्यांनी कसं कसं मांडलेलं आहे ते त्यातून अभिनयातून चांगले व्यक्तपणे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
कांताबाई श्रीरंग घाडगे. पिक्चर छान होता.
नमस्ते, माझं नाव निसर्ग अधिकराव घाडगे. आज मी इथे मानकेश्वर थिएटर तर पिक्चर खरंच बघण्यासारखं आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे. खरं तर च्या माध्यमातून का होईना पण ते बघणं गरजेचं आहे लोकांनी. खंत एवढीच वाटली की म्हणजे ज्या पिढीने यायला हवं होतं ती पिढी आज नाही दिसली मला इथं, पण ते बघायला हवं.
माझं नाव सुशांत जालेंद्र कांबळे, गाव इस्लामपूर. आणि आजचा पिक्चर बघण्यासाठी आम्ही भरपूर दिवसापासून प्रयत्न करत होतो, पण आज शक्य झालं, नोकरीमुळे शक्य झालं नव्हतं. आणि जेवढा इतिहास वाचला होता आतापर्यंत, जेवढं माहिती होतं महात्मा फुलेंच्याबद्दल, त्या भरपूर गोष्टींचं उजळणी झाली एक प्रकारे आणि आम्हाला प्रेरणा मिळेल इथून पुढं जगताना जे त्यांच्याकडून जे शिकायला भेटलं ते आम्ही आत्मसात करू आणि त्यांचं कार्य पुढं सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आरव प्रकाश पाटील. येता आलो. माझं सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शाळा दिली, आशा दिली. मला हा खूप पिक्चर आवडला. ज्यांनी हा पिक्चर काढलाय अभिनंदन द्यावे अशी मी विनंती करतो.
माझे नाव प्रथमेश शरद दळवी. हा पिक्चर खूप छान होता. सर्वांनी हा पिक्चर बघावा. धन्यवाद.
हा पिक्चर आवडला आणि स्त्रियांनी आवर्जून हा एपिसोड पिक्चर वगैरे बघावा हा.